सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वर शिरपूर गरताड फाटा टोल नाक्याजवळ भरधाव डंपरने ॲपे रिक्षाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. दगुबाई राजू ठाकरे वय बावन्न राहणार मरीमातानगर अमळनेर व कमलबाई मंगल उर्फ मगन मराठे वय अठ्ठावन्न राहणार क्रांतीनगर शिरपूर असे अपघातात मयत झालेल्या महिलांचा समावेश आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरून गिधाडे येथून एम एच अठरा डब्ल्यू त्र्याहत्तर एकतीस क्रमांकाची ॲपे रिक्षा शिरपूरकडे येत असताना शिरपूर टोल नाक्याजवळ ताजपुरी फाट्याकडून येणाऱ्या एम एच अठरा बी जी त्र्याण्णव शून्य सहा क्रमांकाच्या भरधाव डंपरने ॲपे रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत ॲपे रिक्षामधील दगुबाई राजू ठाकरे वय बावन्न मयत मरीमातानगर अमळनेर व कमलबाई मंगल उर्फ मगन मराठे वय अठ्ठावन्न क्रांतीनगर यांच्यासह विजय मगन ठाकरे, त्र्यंबक बापू चव्हाण राहणार गिधाडे, चालक किशोर अशोक माळी राहणार वरवाडे, प्रतीक्षा विजय ठाकरे, प्रकाश शांताराम माळी राहणार थाळनेर, लालचंद लुका अहिरे राहणार शिरपूर हे जखमी झाले आहेत. त्यात दगुबाई राजू ठाकरे व कमलबाई मंगल उर्फ मगन मराठे या दोन महिला जागीच मयत झाल्या. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत मदतकार्य करून जखमींना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर रॉक्सिंग पावरा यांनी दगुबाई ठाकरे व कमलबाई मराठे यांना तपासणी करून मयत घोषित केले, तर उर्वरित जखमींवर शिरपूर येथेच उपचार करण्यात येत आहे. अपघाताची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के Patil, P S I Hemant Khairnar यांच्यासह पोलीस पथक उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.